मालेगाव पंचायत समितीमध्ये महिला बचत गटांच्या उत्पादनांची स्टॉलमार्फत विक्री. एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि संपूर्णता अभियान दोन पूर्णांक शून्य दशांश अंतर्गत आयोजित कार्यक्रमात तालुक्यातील विविध बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या उत्पादनांची स्टॉलमार्फत विक्री करण्यात आली. हा उपक्रम उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत राबविण्यात आला. ग्रामीण भागातील महिलांच्या कौशल्याला वाव मिळावा आणि त्यांच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशाने हे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये विविध घरगुती वस्तू आणि खाद्यपदार्थांचा समावेश होता. या उपक्रमामुळे महिला बचत गटांच्या आर्थिक सक्षमीकरणाला मोठी चालना मिळत आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.
आज रोजी संपूर्णता अभियान अंतर्गत संपूर्णता अभियान भाग दोनचा शुभारंभ प्रसंगी पंचायत समिती अंतर्गत तालुका अभियान व्यवस्थापक कक्षामार्फत उमेद अभियानामध्ये ज्या काही महिला बचत गटाचे विविध वस्तू विक्री विक्रीसाठी इथं स्टॉल लावलेले आहेत आणि आज रोजी शुभारंभ होत आहे. आकांक्षित तालुका अंतर्गत महिला बचत गटाचे बरेचसे उत्पादनं असे विक्रीसाठी येत असतात आणि तालुका अभियान तालुका अभियान कक्षाअंतर्गत मालेगाव तालुक्यामध्ये चोवीसशे समूह तयार झाले असून विविध समूहाचे विक्रीकरिता स्टॉल असतात आणि.